जय गिरनारी. सर्व दत्तभक्तांना एक कळकळीचं आव्हान आहे. या गुरुपौर्णिमेला आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने गिरनारवर पोहोचायचं आहे. 2 जुलैला घडलेला प्रकार हा खरोखरीच घृणास्पद प्रकार आहे. त्या ठिकाणी जाऊन हैदोस घालणं हे कुठल्याही धर्मियाला शोभणारं वर्तन नाही आहे. पण त्याचा निषेध म्हणून शांततेच्या मार्गाने आपण बहुसंख्येने त्या ठिकाणी जायचं आहे. त्यांनी 10-20 हजाराचा जमाव आणला तेव्हा आपले 50 माणसंही नव्हते. हे अत्यंत दुःखदायक गोष्ट आहे. पण त्याच्यावर मात करून आपण काट टाकल्यासारखे या ठिकाणी उभं राहायचं आहे आणि गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून त्या ठिकाणी बहुसंख्येने आपण गिरनारवर जायचं आहे. त्यांनी पैशाचा पाऊस पडलेला असेल, त्यांना हीच गुर्मी आहे की आमच्याकडे पैसे आहेत आणि ते बोलतातही की आम्ही पैशाच्या जीवावर काही करू शकतो. पण त्यांना हे ज्ञात नाही आहे की श्रीपाद म्हणजे लक्ष्मी ज्यांच्या चरणापाशी आहे ते विष्णू स्वरूपामध्ये दत्तात्रेय प्रत्यक्ष तिकडे गिरनारवर विराजमान आहेत. तेव्हा त्यांनी जरी पैशाचा पाऊस पाडलेला असेल तरी आपण भक्तिरसाचा पाऊस महापूर आणून, नुसता पाऊसही नाही, महापूर आणून त्या ठिकाणी हे सर्व देशविघातक शक्तींना वाहून बाजूला करायचं आहे आपल्याला. आणि त्यासाठी हा अट्टहास आहे. आपण सर्वांनी त्या ठिकाणी जातीने हजर राहा, आपापसातले मतभेद बाजूला करा. एक दत्तभक्त म्हणून त्या ठिकाणी जायचं आहे. तिकडे दत्तांचं स्थान आहे, यात कोणताही वाद नाही आहे. कारण जिथे सत्य आहे तिकडे दत्त आहे आणि दत्त त्या ठिकाणी विराजमान आहेत. आपण फक्त एक काम करायचं आहे की या ठिकाणी शांततेच्या मार्गाने जायचं आहे आणि आपला निषेध नोंदवायचा आहे. आणि जमलं तर जसे आपल्याला महेशगिरी बापू गायडन्स देतील त्याप्रमाणे पुढील वर्तन करायचं आहे. पण आजच्या घटकेला महेशगिरी बापू एकटेच त्या गुरुशिखरावर बसून हे संघर्ष लढवत आहेत, तर आपल्याला त्यांचे हात बळकट करायचे आहेत. आणि गुरुपौर्णिमेला याच्यासारखी दुसरं औचित्य नाही आहे. गुरुपौर्णिमेला आपण सर्वांनी जाऊन ही गुरुदक्षिणा म्हणून त्यांच्या झोळीमध्ये हे निष्ठेचं दान तिकडे द्यायचं आहे की आपण हे निष्ठेने तसुभरही महाराजांच्या भक्तीपासून दूर जाणार नाही, एवढं दान आपण त्यांना द्यायचं आहे. त्यांचे हात बळकट करायचे आणि पुढे कार्य करायला महाराज समर्थ आहेत. आपण आपला खारीचा वाटा उचलूया. तेव्हा सर्वांनी गुरुपौर्णिमेला मात्र तिकडे जमायचं आहे आणि आपलं संख्याबळ दाखवायचं आहे. जय गिरनारी.
जय गिरनारी.